नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक अशी प्रोटीनयुक्त सांडग्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. उन्हाळ्यात बऱ्याच वेळा भाजीला काय नसते आणि भाजीला भाजी जास्त मिळतही नाही. अशा वेळेस आपल्याला भाजी आपलं भाजी काय करायचं हे सुचत सुचत नसेल तर आपण उन्हाळ्यात वाळवणीच्या पदार्थामध्ये सांडगे करून ठेवलेले असतो, तर त्या सांडग्याची भाजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. सांडग्याची भाजी करण्यासाठी मी हे मटकीच्या डाळीचे सांडगे केलेले आहेत. हे सांडगे एक वाटी घेतलेले आहेत. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कडीपत्ता, लसूण बारीक कुटून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. टोमॅटोऐवजी चिंचगोळीही वापरू शकता. आता ही ह्याची मी भाजी करणार आहे. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. सांडग्याची भाजी करण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कडीपत्ता, कांदा, टोमॅटो, लसूण आपण शेवटी घालणार आहोत. कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्येच मी आता मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातील आणि सॉफ्ट होतात लवकर. उन्हाळ्याच्या दिवसात भाज्या जास्त मिळत नाहीत. अशा वेळेस आपण उन्हाळ्यात आपण सांडगे करून ठेवलेले असतो, त्या सांडग्यांची भाजी आपण करू शकता. ही सांडग्यांची भाजी आपण डाळीपासून बनवलेली असते, त्यामध्ये डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे ही डाळ सांडग्यांची भाजी अतिशय पौष्टिक आहे. कांदा टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता यामध्येच मी सांडगे पण थोडा वेळ भाजून घेणार आहे. सांडगे पण चांगलं भाजून घेते. यामध्ये भाजून घेतल्यामुळे लवकर शिजतात ते.
यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. त्यानंतर अर्धा चमचा हिंग. मिक्स करून घेते व्यवस्थित सर्व. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालते. दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धणे पावडर. आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट घालते. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालून ही भाजी चांगली शिजवून घेते. आता दहा मिनटं ही भाजी शिजल्यावर मग गॅस बंद करून घेते. भाजी चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करून घेते. ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आणि आपण लसूण शेवटी घालणार होतो. शेवटी घातल्यामुळे त्याचा स्वाद चांगला लागतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. लसूण घालून एक दोन मिनटं शिजवून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करून घेते आणि भाजी एका बाउलमध्ये काढून घेते.
सांडग्याची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे हेल्दी सा सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.